महाराष्ट्राची माफी मागतो.
महाराष्ट्राची माफी मागतो.
महाराष्ट्र माफी मागतो.
मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो.
छत्रपती शिवाजी
महाराजांची माफी मागतो. बाळासाहेबांची माफी मागतो.
बालासाहेब से माफी मागतो.
उद्धव साहेबांची माफी मागतो.
उद्धव साहेब से माफी मागतो.
राजसाहेबांची माफी मागतो.
राजसाहेब से माफी मागतो.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की तू बोल छत्रपती
जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. इनका माफी माग.
माफी माग.
क्या बोला? बाय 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 बाय. अभी एक बात ध्यान में रख.
मीरा भाईंदरमध्ये मराठी भाषेच्या मुद्द्यावरून वाद पेटलेला असतानाच विरारमध्ये एका रिक्षा चालकाने दुचाकीस्वार तरुणाला मराठीत बोलण्यावरून धमकावले असून मी हिंदी किंवा भोजपुरीमध्येच बोलणार, मराठीत चालणार नाही असे म्हणत त्याने दमदाटी केली होती. याच मुजोर रिक्षा चालकाला आता शिवसेना ठाकरे कार्यकर्त्यांनी चोप दिला आहे. त्याची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित होत आहे. 8 जुलैला दुचाकीस्वार भावेश आपल्या बहिणीसोबत रेल्वे स्टेशनकडे जात असताना मागून आलेला एक रिक्षा चालक वेगाने दुचाकीस्वार भावेश आपल्या बहिणीसोबत रेल्वे स्टेशनकडे जात असताना मागून आलेल्या एका रिक्षा चालकाने त्यांना कट मारला. त्यावेळी भावेशने रिक्षा चालकाला बाजूला थांबवले. भावेशने त्याला मराठीत तुला गाडी नीट चालवता येत नाही का असे विचारले. हे ऐकताच रिक्षा चालक संतापला आणि त्याने मराठीत बोलण्यास नकार देत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. रिक्षा चालकाने भावेशला मला मराठी समजत नाही, तुला हिंदीतच बोलावे लागेल, मी हिंदी आणि भोजपुरीमध्येच बोलणार असा आग्रह धरत दमदाटी केली होती. याची चित्रफीत ही समाज माध्यमांवर प्रसारित झाली होती. त्यानंतर मराठी विषयक द्वेष दाखवणाऱ्या रिक्षा चालकाचा शोध घेत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला चांगला चोप दिला आहे. यापुढे मराठीविषयी अपशब्द व अरेरावी करणार नाही असे सांगत रिक्षा चालकाने माफी मागितली आहे. या घटनेची चित्रफीत ही समाज माध्यमांवर प्रसारित झाली आहे. महाराष्ट्रात येऊन मराठी भाषेचा द्वेष व अपमान करणाऱ्यांना अशाच प्रकारे धडा शिकवला जाईल असा इशारा या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदाहरण जाधव, शिवसेना शहर विरार. मागील 8 दिवसापूर्वी एक अमराठी भैयाने आपल्या विरार शहरामध्ये मराठी भाषेबद्दल, महाराष्ट्राबद्दल अपशब्द वापरले होते आणि त्याला त्याची जागा दाखवण्यासाठी शिवसैनिक मागील 5-7 दिवसापासून त्याला शोधत होते. पण आज तो सापडला आणि तो सापडल्यानंतर त्याला जी भाषा मराठी माणसाकडनं पाहिजे होती, महाराष्ट्राकडनं पाहिजे होती, शिवसैनिकांकडनं पाहिजे होती, मनसैनिकांकडनं पाहिजे होती, ती भाषा आज आम्ही त्याला त्याच्या भाषेत त्याला उत्तर दिलेलं आहे विरार शहरामध्ये. बाळासाहेबांची शिकवण आहे, जो कोणी महाराष्ट्रावरती वाकड्या नजरेने बघेल त्याला त्याची लायकी दाखवायची.
जर कोणीही उन्मत्तपणा या वसई विरारमध्ये देखील दाखवण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्रात दाखवला, सगळे शिवसैनिक मनसैनिक एकत्र झालेले आहेत, फक्त मराठी भाषेसाठी झालेले आहेत, पण जर कोणी या उन्मत्तपणा कोणत्याही परप्रांतीयांनी जर महाराष्ट्रात येऊन भाषेबद्दल अपमान करण्याचा प्रयत्न केला, मराठी माणसाचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, तर त्याला त्याच्या भाषेतच शिवसेना स्टाईलने उत्तर दिला जाईल, त्याला कानाखालीच पडणार, हा आमचा शिवसैनिकांचा शब्द आहे.